महाराष्ट्राच्या
एकच वादा, एकच वादा.
महाराष्ट्राचे आराध्यदेव राजा छत्रपतींना वंदन करून, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करून, सलाम अलैकुम, नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. आज संजयनगरमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जाहीर प्रचार सभेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता बंधू भगिनींनो आणि खास करून युवकांनो, मला कोणावर काही टीका करायची नाही आहे. जर मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की मागील 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने जर आम्ही कामं केली असतील, आम्ही आपल्याला उपलब्ध झालो असेल तर आपण आम्हाला मतदान करा, नाहीतर मतदान करू नका, एवढंच मी सांगेन. खऱ्या अर्थाने या संजयनगरमध्ये ज्या पद्धतीने मागील 8 वर्ष झाली या महानगरपालिकेमध्ये 2017 ते 2025पर्यंत, मागील जी 2017मध्ये ज्यावेळेस आम्ही निवडून आलो त्यावेळेस आम्हाला जी काय 2-2.5 वर्ष मिळाली 2020पर्यंत, त्यामध्ये जेवढा आम्हाला निधी मिळाला त्या निधीच्या माध्यमातून आम्ही या संपूर्ण 31 नंबर प्रभाग काम करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीने या संपूर्ण जगभरामध्ये जी कोरोनाची महामारी आली, त्या कोरोनाच्या महामारीमुळे महानगरपालिकेचा जो निधी होता तो संपूर्ण निधी खऱ्या अर्थाने जे आमचे कोरोना जे पेशंट होते त्यांच्यासाठी वैद्यकीय मदत देण्यासाठी तो निधी संपूर्ण डायव्हर्ट केला होता. आणि त्यानंतर कोरोनाचा जो महामारी होती ती महामारी संपल्यानंतर त्या कोरोना कालावधीमध्ये आम्ही ज्या पद्धतीने आम्हाला जेवढं शक्य होईल की जेवढी आमच्या ऐपत होती त्या ऐपतीप्रमाणे आम्ही सर्व संपूर्ण प्रभागामध्ये काय ते इतर ठिकाणीसुद्धा आम्ही सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न केला आणि ती मदत आम्ही जाणीवपूर्वक केली. आम्हाला जाणीव होती, गोरगरिबांची जाणीव होती की कशा पद्धतीने खऱ्या अर्थाने जे जे काही आमचे उत्तर भारतीय जे बंधू होते त्या उत्तर भारतीय बंधूंनी खऱ्या अर्थाने गावी जाण्यासाठी काही तर असे होते की ते पायी चालत गावी गेले, पण त्यांना खऱ्या अर्थाने जी आम्ही मदत केली ती म्हणजे ज्यावेळेस ट्रेनची जी सुविधा उपलब्ध झाली त्यावेळेस त्यांना तिकीट आणि काही गोष्टी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला त्यावेळेस. आणि कोरोनाची महामारी संपली त्यावेळेस त्यानंतर आमचे जे नगरसेवक पद होते त्याची जी मुदत होती 5 वर्षाची, ती मुदत संपली आणि खऱ्या अर्थाने ज्या ज्या पद्धतीने या महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ज्या सुविधा पोचायला पाहिजे होत्या त्या आम्ही पोचू शकलो नाही, याची आम्हाला खंत आहे. पण त्यानंतर आपल्याला सांगू इच्छितो की महानगरपालिकेची मुदत संपल्यानंतर लोकसभेचे जे निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि खऱ्या अर्थाने जे एकनाथ शिंदेसाहेब जे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून जो निधी मिळाला, तसेच या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जो निधी मिळाला, नजीबभाई यांच्या माध्यमातून जो निधी मिळाला, त्या निधीच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण प्रभागामध्ये जी कामं करायची होती एक चांगला निधी मिळाला आणि त्या माध्यमातून आम्ही काम केलं. या अजूनपर्यंत काही कामं सुरू आहेत आणि ती कामं आम्ही करून दाखवली. खऱ्या अर्थाने या संजयनगरमध्ये आम्ही मागील ज्या 8 वर्षामध्ये निरीक्षण केलं आहे त्या निरीक्षणाच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की या संजयनगरमध्ये ज्या अर्थी पाण्याची जी खरं सर्वात मोठी टंचाई आहे ती टंचाई दूर करण्याच्या दृष्टीने आम्ही एक चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे आणि ते आम्ही प्लॅनिंग आपल्यासमोर मांडू इच्छितो की जे पेट्रोल पंप आहे मुंब्र्याचं जे पेट्रोल पंप बंद पडलेलं आहे त्याच्यामागे दत्तूवाडी आहे, त्या दत्तूवाडीच्या मागे त्या भोलानाथ शेठ तबेलेवाले यांची जागा आहे आणि त्या जागेच्या संदर्भात मी त्यांच्याशी बोलणी केलेली आहे. त्या जागेच्या संदर्भात त्यांना मी विनंती केलेली आहे की ही जागा जी आहे ती पाण्याच्या टाकीसाठी द्या, कारण का संपूर्ण जो परिसर आहे, डोंगरावरील जो परिसर आहे त्या डोंगरावरील परिसरामध्ये चांगल्या पद्धतीची मोठ्या लाईनी टाकून आणि छोट्या छोट्या लाईनी प्रत्येक एरिया वाईज, प्रत्येक गल्ली वाईज ते आम्ही लाईनींची डिस्ट्रीब्युशन करणार आहे आणि त्या लाईनींमध्ये झोनिंग करण्याचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. या पद्धतीने आम्ही पाण्याची व्यवस्था आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे आणि ते आम्ही पूर्ण करून देणार आहोत. आपल्याला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्याला जे खऱ्या अर्थाने टोरंटचं जे बिल येतं मोटरी लावून ते त्यापासून आपली मुक्तता होईल एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या मुंब्र्यामध्ये खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल की वागळे इस्टेट भागामध्ये अशाच पद्धतीच्या इमारती होत्या की ज्या 84, 85, 80च्या कालावधीमध्ये त्या इमारती बांधलेल्या होत्या आणि त्या बांधलेल्या इमारती आज मितीस त्या धोकादायक झालेल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने तेथील ज्या नागरिकांच्या म्हणजे राहण्याची जी व्यवस्था होती त्याच्यामध्ये त्यांना खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तर त्यावेळेस महानगरपालिकेच्या माध्यमातून क्लस्टर योजना आलेली आहे आणि त्या क्लस्टर योजनेच्या माध्यमातून वागळे इस्टेटमध्ये चांगल्या पद्धतीचे एक म्हणजे काम सुरू झालेलं आहे. त्या क्लस्टर योजनेमध्ये लोकांना समाधानकारकरित्या एक चांगलं घर मिळतं. 200, 330, 320 स्क्वेअर फीटचं घर आहे, 1 BHK, आणि त्याच्यापेक्षा जास्त मोठं असेल तर त्याच्यात सुद्धा प्रोव्हिजन आहे की त्याच्यात थोडं त्यांना योगदान देऊन ते मोठं घरही घेऊ शकतात. अशा पद्धतीची क्लस्टर योजना मी आमच्या कोळीवाड्यामध्ये म्हणजे कोळीवाडा क्लस्टर 38 नंबर आहे आणि 38 नंबर 1 आणि संजयनगर 38 नंबर 2, म्हणजे अशा पद्धतीचं आम्ही क्लस्टरची योजना कोलीवाड्यामध्ये प्लेन टेबल सर्वे झालेला आहे, हाऊस टू हाऊस सर्वे झालेला आहे आणि यानंतर आता संजयनगरमध्ये आम्ही प्लेन टेबल सर्वे करणार आहोत आणि हाऊस टू हाऊस सर्वे होईल. तर अशा पद्धतीची जी योजना आहे आपल्यासमोर. यापूर्वी आम्ही त्या योजनेचं सर्व पत्रकार परिषद घेऊन आपल्यासमोर मांडली होती. मला आपल्याला एकच सांगू इच्छितो की या ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक ज्या योजना आहेत त्या आम्ही आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने या ठाणे महानगरपालिकेमध्ये मी सांगू इच्छितो की पाणी देणार आहे, पाणी ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला घरघंटी व शिलाई मशीन देण्याचं एक काम हे आमच्या माध्यमातून करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेमध्ये 10 प्रभाग समिती आहेत. 10 प्रभाग समितीमध्ये फक्त मुंब्रा प्रभाग समिती अशी आहे की त्या प्रभाग समितीमध्ये 996 शिलाई मशीन आणि घरघंटी देण्याचं काम या मुंब्रा प्रभाग समितीच्या माध्यमातून करणे. इतर सर्व ज्या प्रभाग समिती आहेत, उतळसर प्रभाग समिती, मानपाडा प्रभाग समिती, कोपरी प्रभाग समिती, या संपूर्ण प्रभाग समिती फक्त 200 आणि 300च फक्त या देण्यात आल्या होत्या शिलाई मशीन आणि घरघंटी. फक्त मुंब्रा प्रभाग समिती अशी होती की त्या प्रभाग समितीमध्ये मी माझ्या माता भगिनींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने घरघंटी आणि शिलाई मशीन देण्याचं काम केलं होतं. त्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला ज्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र शासनाची जी योजना होती माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मी प्रामाणिकपणे आपल्यासाठी प्रयत्न केले. शिवसेना शाखेमध्ये आपल्याला सांगतो की कमीत कमी 10 ते 15 माणसं अशी बसवली होती की या लाडक्या बहिणीचे जे फॉर्म भरायचे आहेत, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत माझ्या ज्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले जातील ते लाडक्या बहिणीचे फॉर्म कुठल्याही पद्धतीने रद्द होऊ नये, त्यासाठी मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींचे प्रामाणिकपणे फॉर्म भरून घेतले आणि आज त्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे लाभार्थी आहेत. कदाचित काही माझ्या भगिनी असतील की त्या या लाडक्या बहिणीच्या योजनेचे त्यांना लाभ नसेल मिळत, पण भविष्यात आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करू हे मी आपल्याला सांगू इच्छितो. खऱ्या अर्थाने ही जेव्हा लाडकी बहीण शासनाने सुरू केली त्यावेळेस अनेक अनेक लोकांनी सांगितलं की लाडकी बहीण बोगस योजना आहे, या लाडकी ही येतो इलेक्शन का जुमला आहे. पण आज आपल्याला सांगू इच्छितो की कमीत कमी 13-14 महिने झाले असतील की आमच्या लाडक्या बहिणींना ते लाडक्या बहिणींना जी रक्कम मिळते ती खूप काय मोठी रक्कम नाही आहे की त्याच्यापासून आमच्या लाडक्या बहिणींचं खूप घर चालतं असं पण काही नाही आहे. पण कमीत कमी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून यांची भावना होती की कुठेतरी माझ्या लाडक्या बहिणीच्या संसाराला एक काय बोलतात की खारीचा वाटा म्हणून ती योजनेचा लाभ मिळेल या दृष्टीने ती योजना सुरू केली होती. आणि त्या योजनेचा महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी ही योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न केले, पण ती योजना बंद या महाराष्ट्राच्या पाठीशी अनेक खंबीर नेते होते, या योजनेच्या पाठीशी अनेक खंबीर होती. आमची अदितीताई तटकरे जी की ही समाज कल्याण मंत्री, त्यांनी या योजनेसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि योजना तुमच्यापर्यंत आणली. आज मी अजून आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की अनेक असे जे नेते आहेत ते इथे येऊन गेले, माझ्या बहिणींसाठी त्यांनी चुकीच्या पद्धतीचं शब्द वापरले. आमची संस्कृती नाही आहे कोणाबद्दल आम्हाला वाईट बोलण्याची, आम्हाला हे शिकवलं नाही आहे. आम्हाला हे एकच गोष्ट आहे की जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, जो करेगा वो भरेगा. आमचे पाप आमच्या खांद्यावर आहेत. जर आम्ही कोणाचे चुकीचं काम केलं असेल, कोणाच्याबद्दल आम्ही चुकीचं वागलो असेल तर ते आमचे पाप आमच्या खांद्यावर आहेत. आम्हाला कल्पना आहे या सर्वसामान्य जनतेची आम्हाला जाण आहे, त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे त्यांना जे काही महानगरपालिका किंवा इतर शासनाच्या जे योजना असतील ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल की माझी बहीण रिदा रशीद यांच्याबद्दल इथं काल फार चुकीच्या पद्धतीने, तर मी आपल्याला सांगू इच्छितो, रिदा रशीद ही शेरणी आहे, ही शेरणी आहे, तिच्या नादाला लागू नका. तिच्या पाठीशी आमच्यासारखे तिचे बंधू आहेत. जर तिच्या नादाला लागाल यानंतर तर लक्षात ठेवा आम्ही काय करणार आहोत. तशीच आमची मनीषाताई, जर ही शेरणी आहे तर ती गाय आहे. गाय ही कामधेनू असते आणि गाय आपल्याला माहिती आहे की गाईच्या आपल्याला किती, गाईला आपण पूजतो आणि गाईच्यामुळे आपल्याला किती म्हणजे हे मिळतात आपल्याला. गाईच्या दुधापासून अनेक प्रकारचे आपल्याला पदार्थ मिळतात आणि खऱ्या अर्थाने जे लहानपण आपलं जे मोठं होतो ते दुधामुळेच आपण मोठं होत असतो. तर अशी आमची मनीषाताई पवार, तर तिला या महानगरपालिकेमध्ये आम्ही खऱ्या अर्थाने नगरसेविका बनवणारच आहोत आणि हे आशीर्वाद आपण देणार आहोत तिला नगरसेविका बनवण्यासाठी. थोडं थांब ना, कशाला.
तर इथे आपण आलात. मनीषाताई, मनीषाताई एक चांगली अंगण सेविका आहे, सेविका ना की मदतनीस. तिला मी अंगणवाडी सेविका बोललो तर तिला ती भडकते माझ्यावर, बोले अंगणवाडी सेविका बोलू नका, मदतनीस बोला. तर अशी माझी लहान बहीण आहे रिदा रशीद मॅडम, माझी मोठी बहीण आहे आणि माझा भाऊ मोरेश्वर यांनी प्रामाणिकपणे आपली सेवा केलेली आहे. मी आपणास एकच विनंती करतो. आणि माझी एक दुसरी बहीण आलेली, आता उशीर झाला तिला, इतर मीटिंग होते तिला, रुपालीताई गोटे ही सुद्धा इथे आलेली आहे आणि आम्हाला तिने साथ देण्याचं खूप चांगलं वचन दिलेलं आहे. त्याबद्दल मी रुपालीताईंचे खूप खूप आभार प्रकट करतो, त्यांना धन्यवाद देतो की भविष्यात ठाणे.